नमस्कार सोलापूरकर, आज पहिला दिवस आपला व्लॉग बनवण्याचा आणि मी आले आहे आज आपल्या सिद्धेश्वर मंदिरामध्ये. तर इकडे आता मी चालले आतमध्ये मंदिराच्या आणि त्यानंतर ही आपली एंट्री. पाऊस पडल्यामुळे माझी स्वतःची पडण्याची शक्यता फार आहे. सोलापुरामधलं सगळ्यात बेस्ट मंदिर म्हणजे सिद्धरामेश्वरांचं मंदिर आहे. आज आपल्या YouTubeचा first day of creating of vlogs असल्यामुळे मी पहिल्या दिवशी सिद्धरामेश्वरांचं दर्शन घ्यायला आले. इन the sense माझं जे पुढचं YouTubeमधलं व्हिडिओ आहे त्याला चांगली ग्रोथ मिळावी. सिद्धेश्वर महाराजांचं दर्शन घेतलंय, पण मी तिथे मूर्तीचा व्हिडिओ काढला नाही कारण काही जागी अलाउड नसतं, पण ॲट the end आपण तो व्हिडिओ काढणार आहे. उन्हामुळं थोबाड अजून काळं दिसत, बट it's okay.
महाराष्ट्रातून कुठून पण तुम्ही आलात तर आपल्या सोलापूरच्या सिद्धरामेश्वराचं दर्शन नक्की घ्या, प्रसन्न वाटेल. मागून तुम्ही सोलापूरची आठवण म्हणून बऱ्याच गोष्टी घेऊन जाऊ शकता. सोलापूरची एंट्री टू एक्झिट सगळं काही बेस्ट आहे. शेवटी सोलापूर स्ट्रीटला जायचा विचार केला आणि व्हिडिओ शूट करायचे होते मला, म्हणून तिकडे गेले आणि तिथे गेल्यानंतर मूड खूप खराब झाला, कारण की आपलं सोलापूर इतकं भारी आहे, पण काही मुलं त्याला कलंक आहेत. इतकं वाईट नजरेने ती मुलं बघत होती की मला व्हिडिओ काढू वाटला नाही.
सोलापूरमध्ये आपल्या खूप असे हॉटेल आहेत, पण मला पर्सनली थोडंसं आवडतं ते म्हणजे हॉटेल वेर्ना आणि आम्ही आता तिथे आलो. चला.
सुरुवातीला जाताना हा व्हिडिओ केला. प्रवेशद्वार जे आहे हॉटेलचं ते खूप सुंदर आहे, हिरवळ आहे, खूप छान असे हिरवी झाडं आणि आजूबाजूला तुम्ही खूप सारे फोटोज तुमचे छान घेऊ शकता. इथं बरेच शूटसुद्धा होत असतात आणि सोलापूरमधलं एक शांत ठिकाण म्हणून आपण याला म्हणू शकतो. मी इथे जाते नेहमी आणि चाफ्याचं फूल मी खाली तो पडलेलं घेतलं होतं, तोडलं नव्हतं. आज आपला पहिला व्हिडिओ आहे, सपोर्ट करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. Thank you so much.